नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, या सर्वांना माहीतच असते की स्त्री आणि पुरुषांमध्ये काही आकर्षण असतात आणि या आकर्षणामुळे स्त्रिया आणि पुरुष एकत्र येत असतात. पण काही कारणांमुळे पुरुषांचे स्त्रियांबद्दलचे आकर्षण हे कमी होते. पुरुषांचे स्त्रियांबद्दलचे आकर्षित केव्हा कमी होते याबद्दलची माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीबरोबर जास्त वेळ घालवता तेव्हा अक्षरशः त्या व्यक्तीच्या सवयीसुद्धा तुम्हाला लागतात. जेव्हा आपण कामामध्ये व्यस्त असतो तेव्हा आपण आनंदी असतो, कारण जेव्हा आपण व्यस्त असतो मनाला आपल्या आयुष्यातील नेगेटिव्ह गोष्टी विचार करायला वेळच मिळत नाही. जेव्हा तुमच्या लक्षात येईल की आपले विचार किती शक्तिशाली असतात तेव्हा तुम्ही नेगेटिव्ह विचार करणार नाही. जर तुम्ही तुमचे आयुष्य एखाद्याबरोबर घालवायचे ठरवले तर काही गोष्टी लक्षात घ्याव्या लागतील. ह्या नात्यामध्ये कधी वाद असतील, कधी वाईट दिवस असतील, कधी चांगले दिवस असतील, कधी माफ करावे लागेल, कधी माफी मागावी लागेल. हे आयुष्यभराचे नाते आहे. WhatsApp status, Facebook post, Instagram रील्सपेक्षा खूप मोठं आहे. स्पर्श तुम्हाला निरोगी राहण्यासाठी मदत करतो. एक अभ्यास सांगतो की मालिश करून घेणे, आलिंगन आणि चालताना एकमेकांचा हात धरणे तणाव कमी करण्यास मदत करते, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. एखाद्याबद्दल जर मनात तीन दिवसांपेक्षा जास्त राग असेल तर शक्यता आहे तुमचे त्याच्यावर कधी प्रेम नव्हतेच. काही लोकांना प्रेमात पडायला फक्त चार मिनिटे लागतात आणि ही गोष्ट मानसशास्त्रीयदृष्ट्या सिद्ध झाली आहे. तुम्ही जितके जास्त लोकांना इम्प्रेस करण्याचा प्रयत्न कराल तितके ते कमी इम्प्रेस होतील. तुमच्यावर जळणाऱ्या लोकांच्या कधीच राग करू नका. ते तुमच्यावर जळतात कारण त्यांना वाटते तुम्ही त्यांच्यापेक्षा खूप पुढे आहात. लोकांचे हस्ताक्षर त्यांच्या मानसिकतेबद्दल बरेच काही सांगून जाते. आठवड्यामध्ये कमीत कमी एक आळसी दिवस ठेवल्याने तणाव, ऐ उच्च रक्तदाब, स्ट्रोकचा धोका कमी होण्यास मदत होतो. तुम्हाला माहिती आहे का, स्त्रीला जेव्हा तुम्ही स्वतःबद्दल स्पष्टीकरण देता ती स्त्री तुमच्याकडे टक लावून बघते. तिला आश्चर्य वाटते की तुम्ही काय एवढे खोटे बोलत आहात. जे लोक स्वतःबरोबरच बोलत असतात असे पाहण्यात आले आहे ते नैसर्गिकरित्या हुशार असतात. ज्या लोकांना तुमची किंमत नाही अशा लोकांसमोर तुमच्या भावना कधीही व्यक्त करू नका, कारण असे लोक तुमच्या भावनांचा चार चौघात चेष्टेचा विषय बनवतील.
जिभेला हाड नसते पण लोकांची मानसिकता तोडू शकते एवढी ती शक्तिशाली असते. त्यामुळे शब्द जपून वापरा. ज्या लोकांना परफेक्ट राहण्याची सवय असते त्यांना नैराश्य येण्याची शक्यता असते, कारण प्रत्येक गोष्ट परफेक्ट करण्यासाठी ते स्वतःला खूप ताण देतात. हा आयुष्याचा नियम आहे. तुम्ही ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहता ती गोष्ट तुम्हाला तेव्हा भेटते जेव्हा तुम्ही तिची वाट पाहणे थांबवता. कोणत्या कोणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवू नका, कारण तुम्ही ज्या व्यक्तीवर सर्वात जास्त विश्वास ठेवता तीच कदाचित सर्वात आधी विश्वासघात करू शकते. तुम्हाला माहिती आहे का, एकदा का तुम्ही कोणाच्या प्रेमात पडला की परत त्या व्यक्तीबरोबर तुमची फक्त मैत्री होणे शक्य नाही. डोळ्यातून अश्रू तेव्हा येत नाही जेव्हा तुम्ही एखाद्याला मिस करता. अश्रू तेव्हा येतात जेव्हा तुम्हाला एखाद्याला मिस करायचे नसते. जेव्हा कोणी तुमच्याशी खोटे बोलते कारण ते तुमच्या प्रामाणिकपणाचा आदर करत नाही आणि त्यांना वाटते तुम्ही मूर्ख आहात, तुम्हाला खऱ्या खोट्यामधला फरक कळत नाही. प्रेमामध्ये अशा सुंदर आठवणी निर्माण होतात ज्या कोणीही चोरू शकत नाही, पण कधीकधी अशा वेदना देखील निर्माण होतात ज्या कोणीही बऱ्या करू शकत नाही. एखाद्या पुरुषाचे स्त्रीबद्दलचे आकर्षण तेव्हा कमी होते जेव्हा ती स्त्री त्याच्याकडे कमिटमेंटची मागणी करते आणि त्यावेळेस कमिटमेंटसाठी तो तयार नसतो. अशा प्रकारे पुरुषांचे स्त्रियांबद्दलचे आकर्षण केव्हा कमी होते याबद्दलची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला अजून कोणी कारणे माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. मी पुढच्या व्हिडिओमध्ये ते सादर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगले इच्छा आकांक्षा पूर्ण होत, तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.